रसिक श्रोते हो, नमस्कार. आपणासाठी सादर करीत आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे लिखित जगप्रसिद्ध कादंबरी फकीरा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची फकीरा ही कादंबरी आपण ऐकत आहात Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्या स्वरात. तर ऐकूया सुप्रसिद्ध कादंबरी फकीरा.
12. अतिउंच अशा सह्याद्रीच्या पाठीवरून ती सर्व माणसं बेडसगावकडे निघाली होती. त्यावेळी ती महाराष्ट्राचं भूषण सह्याद्रीप्रमाणे विशाल भासत होती. परिस्थितीनं त्यांना धनुष्याच्या कमानीप्रमाणे घडवलं होतं. लहानशा पाऊलवाट्यानं ते सर्व एकामागे एक चालत होते. कोणीही काही करीत नव्हतं, कारण सूर्य अजून बराच वर होता. तोही मंदगतीनं विशालगडाच्या शिखरावरून चालत होता. त्याच्या किरणांनी वारणाकाठ सोन्याच्या राशीसारखा दिसत होता. किर्र झाडीच्या मस्तकावर रुपेरी रंग जणू आकाशातून सांडत होता. डोंगर बोलत होता. पाखरं सुरकांड्या घेत आपापल्या घरट्याकडे जात होते. काही घरट्यात किलबिल होती, तर काही फांद्यांवर बसून गोड गीत गात होते. आष्टीच्या धोतरानं कंबर बांधून फकीरा गबऱ्यावर बसला होता आणि निश्चल बसून समोर पाहत होता. बेडस गावात काय होणार याचा विचार तो करीत निघाला. त्याचा चेहरा भलताच गंभीर झाला होता. वावटळीत पाचोळा सापडावा तसा तो विचारात गिरक्या घेत होता. सरकारी खजिना लुटला म्हणून सरकार आकाश पाताळ एक करेल, मग आपलं काय होईल? आई, थोरली आई, सरू आणि दौलती यांना कोण मग? आणि आपण येतेवेळी आईला हे सांगितलं नाही, चूक केली. बेडसगावचा खजिना आपण लुटणार या आईला न सांगून आपण चूक केली. या विचाराची हुरहुर फकीराच्या काळजात बोचत होती, पण गबऱ्या निर्भयपणे त्याला क्षणाक्षणाला पुढंच नेत होता. बळी हातात मुसळासारखी काठी घेऊन झेपा घेत होता. त्याच्या निश्वासानं त्याच्या नाकपुड्या फुगल्या होत्या आणि घोंचीकर बळीनं घोड्यावर बसून आपली ती प्रचंड दाढी मुठीत धरली होती. वारा भन्नाट येऊन त्या दाढीला विस्कटीत होता. मुरा वरचेवर मिशा चापून चापून नीट बसवीत होता. सावळा वाघासारखा दिसत होता. एकूण एक माणूस निर्भय होतं. आपण आज मृत्यूशी सामना करणार आहोत याची कल्पना असूनही ते यत्किंचितही मलूल झाले नव्हते. मात्र त्यांची मनं आपापल्या घरात बायका मुलात घुटमळत होती आणि शरीर बेडसगावची वाट चालत होते. ते सर्व बेडसगावच्या गावदरीला आले आणि सूर्य मावळला. कडूसं पडत होतं. फकीरानं आपल्या माणसांच्या टोळ्या करून गावाच्या पश्चिमेला त्यांना वारणेच्या वाळवंटात जाण्याची सूचना दिली. त्याप्रमाणे सर्व पांगून निघाले आणि सावळा, तायनू, पिरा, साधू, खंडू, रामोशी यांना घेऊन फकीरा सरळ गावात घुसून निघाला. नदीच्या काठी जमून थोडी विश्रांती घ्यायची होती. शिवाय गावाला नीज लागल्याशिवाय काहीच हालचाल करता येणं शक्य नव्हतं, म्हणून तो ठरलेल्या ठिकाणी निघाला होता. गावच्या मध्यभागी फकीरा आला तेव्हा पारावर बरेच लोक बसून गप्पा मारित होते.
त्यांनी फकीराची ती माणसं पाहिली आणि शिंग, हलगी, मशाली, तलवार, भाले, कुऱ्हाडी हे सारं पाहून त्यांनी कान टवकारले. काहींना तर राहवलं नाही. त्यांनी धीर करून विचारलं, कोण गाव पाहुणं? तेव्हा चटकन सावळा म्हणाला, बुक्कलपूर, आमचा तमाशा आहे. लगेच तायनू महार म्हणाला, आमची माणसं मोरं गेली का? नाही बा, एक गावकरी तरुण चटकन म्हणाला. पर नाचा कुठं आहे हो तुमचा? तोच तर मोरं गेलाय, तायनू म्हणाला. आज सांजला दिसेल की तो तुम्हासने. म्हणजे तुमचा तमाशा हात आमच्या गावात होणार आहे म्हणता? एका गावकऱ्यानं चेकळून विचारलं आणि सावळा म्हणाला, हो, बामणाच्या वाड्यावर आज आमचा तमाशा उभा राहणार आहे. मग काय मज्जा आहे, सर्वच गावकरी म्हणाले आणि फकीरा हा तमाशातील सरदार असावा असा तर्क करू लागले आणि फकीरा गावाबाहेर पडला. तोंड ओळख मोडली होती. वारणाकाठ कष्टाळू शेतकऱ्याप्रमाणे निश्चल झाला होता. कुठेही हो की चू होत नव्हतं. सर्वत्र सामसूम झाली होती. अंधाराच्या जाड थरानं सर्व चराचर झाकलं होतं. आकाशातील चांदण्यांचा लखलखाटात फक्त वारणामाईचं पात्र अंधारात तळपणाऱ्या तलवारीप्रमाणे चमकत होतं. कुठेतरी एखादं पाखरू विचित्र आवाज काढून गंभीर वातावरणाला धक्का देत होतं. फकीराची सर्व माणसं एकत्र आली आणि मग सर्वांनी चुळा भरून भाकरी सोडल्या. ही भाकरी आता शेवटची समजून खाऊया. कोणाला ठावं आज कोण मरणार आणि कोण जगणार, फकीरा म्हणाला. पर आज आपण सरकारी खजिना फोडून म्हणजे मरणाचं दारच फोडून यमराजाला बाहेर काढणार आहे. खजिना लुटल्याची बातमी ऐकून सरकार पिसाळून उठेल आणि परत आमासने त्याच्याबरोबर लढावं लागेल, फकीरा बोलत होता. भाकरीच्या कोऱ्या हातात घेऊन सर्व ऐकत होते. भिवा उठला आणि म्हणाला, मरता मरता खजिना लुटूया म्हणजे आपली पोरं बाळं तरी 4 दिवस सुखानं खातील. कोणी बघितलंय वरचं? असं म्हणून त्याने घास घेतला. पर मगाशी सारच घसरलं, ताईनं म्हणाला. बामणाच्या वाड्यामोर तमाशा आहे म्हणून गाव जमून बसलाय आणि आमचाच तमाशा होणार. काय नाही, तुटून पडा, पिरा म्हणाला. तमाशाला आलेले हौसे गल्लीनं पळतील. कसा तमाशा होतोय तो तरी बघा. सर्वांची जेवणं झाली. मग कैकांनी गांजा होडला. तर होऊन मग तयारी केली. त्यावेळी रात्र बरीच झाली होती. गाव सामसूम भासत होता. त्याचा अंदाज घेऊन फकीरा म्हणाला, हं, पेटवा मशाली. एकदम सर्व उठले. मशाली पेटल्या. त्यांच्या उग्र प्रकाशात शांत वारणा जागी झाली. वाहतं पाणी अधिकच खळखळ भासलं. कुऱ्हाडी ठोकून सरळ बसल्या. भाल्यांची फाळं सज्ज झाली आणि घमांडीनं हलगी शेकली. शिंग हलगी खजिना लुटणारे मर्द जीवावर उदार झाले. हळूच जाऊन घात करणारी भ्याड माणसं ती नव्हती, तर वाजत गाजत जाऊन मरणाला जागा करून मग त्याला कवटाळणारी ती मर्द माणसं होती. फकीरा भरकन पुढे निघाला. हा चला, कोणीतरी हुंकारला आणि सर्वच चालू लागले. गावात शिरताच हलगीवर टिपरू पडलं आणि शिंगानं आरोळी ठोकली.
सारा प्रदेश थरारला. बेडसगाव एकदम जागा झाला आणि कान टवकरून ऐकू लागला. कसलं सिंग? गाव बोलला आणि पुन्हा स्वतःच उत्तरला, असेल वरात. हलगीच्या कडाक्यानं गल्ल्या हादरल्या आणि शिंगानं भीतीदायी वातावरण पेटलं. फकीरा वादळाप्रमाणे ब्राह्मणाच्या वाड्यापुढे येऊन दाखल झाला. रघुनाथ ब्राह्मणाचा तो वाडा आता जागा झाला होता, परंतु 1.5 लाखाचा खजिना पोटात घेऊन निर्भय बसला होता. प्रचंड जुन्या चालीचा मजबूत दरवाजा बंद होता आणि त्या दरवाजावरच्या कमानीत एक खिडकीत रघुनाथ येऊन पाहत होता. वरात का बंड या प्रश्नानं त्याचं काळीज फोडलं होतं. शेवटी त्याचा कयास खरा ठरला. दरोडा चाला याची खात्री होताच त्यानं बंदूक सज्ज केली. फकीरा दाराला भिडला होता. नंग्या तलवारी कुऱ्हाडी लखलखत होत्या. माणसात बळ उसळत होतं. वाड्यात घुसा हा एकाच आक्रोश त्यांना पुढे रेटीत होता. फकीरा हातात तलवार घेऊन अगदी दाराला छाती लावून उभा होता. त्यामुळं वर कमानीच्या खिडकीतील बंदूक त्याला नेमू शकत नव्हती. परंतु रघु बामणाला कड निघाली नाही. त्यानं अंधारात एक गोळी झाडली आणि मग मात्र गावाला खरा प्रकार उमगला. दरोडा आला हा एकच बभरा सर्वत्र झाला आणि हिंमतवाली माणसं मिळेल ते हत्यार घेऊन बामणाच्या वाड्याकडे धावली. पहिली गोळी काढताच फकीरा ओरडला, मशाली विझवा. क्षणात सर्वत्र अंधार दाटला आणि मुरा ओरडला, गाव आला, गोफणी जोडा, हाणा. घोड्यावरून आणलेले वारणेच्या वाळवंटातील गोटे गल्लीनं गडगडू लागले. पुढून येणारी माणसं पटापट पडू लागले, परंतु लवकरच दगड संपले. फकीराची माणसं दगड चाचपू लागले आणि पिरा फकीराला म्हणाला, दाजी दगड सरलं पर गाव मागं सरत नाही, साऱ्या गल्ल्या भरल्या ती माणसाने. मग हत्यारा काढा. फकीरा म्हणाला, हां आता गाय करू नका, दिसलं त्याला कापीत वाट काढा आणि नदीवर चला, पांगू नका, एका जीवानं सारखं लढत मोरवा. हे ऐकताच सावळाने चिंचणीकर, पिरा, साजूरकर, निळू, तायनू, भीमा, मुरा ही बेडर माणसं पिसाट झाली आणि त्यांनी त्या गल्ल्या दाबून वाट काढली. दरोडा मारून काढला म्हणून गावानं निश्वास टाकला. बामन बंदूक घेऊन खाली आला. कैकांनी स्वतःची पाठ थोपटली. उद्या गावाला सरकार इनाम देणार असा विचार कित्येकांच्या डोकीवर नाचू लागला. कोणी अंथरुणावर डोकं टेकलं. हळूहळू सामसूम झाले. परंतु नदीकाठी फकीरा वेडावला होता. पराजयाची आग त्याचं हृदय जाळीत होती. प्रत्येक माणूस कुडत होता, चरफडत होता. फकीरा आवेगानं म्हणाला, हां बोला, काय करायचं? दरवाजाला छाती लावून जीवन घेऊन आम्ही पळ काढला. जन्मभर पळतोय नि मरण मागं हात धुवून लागलंय. आम्ही कुठवर पळायचं? मागं पळण्यापरास मोर मरणाच्या खाईत पडून मरावं. पळताना येणार मरण मंगाळ असं नरकात जातं माणूस. मरण साऱ्यांनीच येणार, सारच मरणार, पर मरणात बी डावं उजवं असतं. कुत्र्याच्या मोतीनं मरणारा माणूस मेलं नि जगलं सारखंच. पर पळून जायचं असेल तर ती हत्यार आताच वारणा आईच्या मोरं जाळून त्याची राख कपाळाला लावून सरळ सरकारला शरण जाऊया आणि जगूया. हत्यार वागवायचा आमासनी हक्क नाही.
मग काय करायचं? मुरा म्हणाला. गावाला भलताच नेट धरला. नसीब वाट झाली, मी सलामत बाहेर आलो. सलामत? फकीरा तरकटला. कवा आम्ही सलामत होतो? आईच्या पोटातनं बाहेर आल्यापासनं नव, आईच्या पोटात होतो तवापासनं रक्ताचं घोट घेतोय, लढतोय. आम्ही कवाच सलामत नव्हतो. संजरबाच्या माळाला माझा बाप कटून मेला तवापासनं एक दिवस एक घडी मला सुखाची लाभली नाही आणि वैरांना ती लाभू दिली नाही. विचारा या सावळा नानाला. सर्व काही शांत होतं. फकीरा बोलत होता आणि ती पेटणी माणसं हळूहळू फुलत होती. पुन्हा वारणा काठ तप्त होत होता. थोड्याच वेळात थकवा दूर झाला. वारणेचं थंड पाणी पिऊन माणसं तरतरीत झाली आणि पुन्हा त्यांच्या झुंजेची ऊब उठली. हां, चला परत, तायनू महार उठून म्हणाला. आता झटून दार फोडू नाहीतर कटून मरू. चला चला, सर्वच बोलले आणि पिरा कुऱ्हाड ठोकून गरजला. शेका हलगी, उठा. आता जर बेडसगावला पाठ डावीन तर बापाचं नाव सांगणार नाही. सावळा गुरगुरला आणि सर्वत्र चेव आला. टक्कर येऊन मरण्याची उर्मी सर्वांच्या अंगात संचारली आणि पुन्हा हलगी शेकली. पुन्हा वाळवंटाचे दगड पोत्यात भरले आणि तलवारी सज्ज झाल्या. क्षणात पुन्हा हलगीचा कडकडाट झाला. पुन्हा दुप्पट जोरानं शिंग खेकळालं आणि दाही दिशा दणाणून गेल्या. पळून गेलेले दरोडेखोर पुन्हा माणसं जमवून आता निर्वाणीची झुंज देण्यासाठी आले. कदाचित त्यांनी पुन्हा दुप्पट माणसं आणली असतील आणि आता ते मुळीच हटणार नाही. उलट आम्ही सरकारसाठी फुकट काय म्हणून मारायचं, असा विचार कैकांनी बोलून दाखविला. खजिना सरकारचा, राखणदार बामण आणि लुटणारे चोर, मग आम्ही का मारायचं, असा पोक्त विचार करून गाव स्वस्थ बसला. धडाडीची माणसं पहिल्या उमळीनं उठली, पण दुसरं कोणीच येत नाही असं पाहताच त्यांनी काढता पाय घेतला आणि फकीरा रघु बामणाच्या वाड्यापुढे आला. बंदुकीच्या आटोक्याबाहेर स्वतःची माणसं उभी करून त्यानं नाकी दाबली, गल्ल्या रोखल्या आणि पिरा, मुरा, तायनू, घमा, साधू यांना घेऊन तो दाराला भिडला. बामणाची बंदूक त्यांच्या डोक्यावरून गोळी झुगारीत होती आणि फकीरा दरवाजा फोडण्याचा विचार करीत होता. सर्वत्र दंगल सुरू होती. एकाएकी पिराला सुचलं आणि तो समोरचे चिरे उचलून त्या दारावर घालू लागला. त्याचा तो पिसाटपणा बळीच्या अंगात शिरला. मग सारीच बलवान माणसं पुढे आली आणि त्यांनी मोठमोठे दगड घालूनच तो प्रचंड दरवाजा मोडून काढला. खिडकीतून तोंड काढून गोळ्या झाडणारी बंदूक उलटण्यापूर्वीच हत्यारांनी वाड्याचा चौक भरला. मुरा, बळी, घमांडी यांनी परसदार फोडून बंदूक हिसकली होती. हातची बंदूक जाताच रघुबामण अंधारात गडप झाल्यामुळं मुरा बेचैन होऊन त्याला शोधित होता. फकीरा चौकात आला तेव्हा बामणाचा प्रतिकार संपूर्ण मोडून पडला होता. वाड्यात अंधार होता. बाहेरची शांतता प्रस्थापित करून मशाली वाड्यात येताच रघु बामण एका खोलीपुढे तलवार घेऊन उभा असलेला दिसला. आपली मुलं, बायका, तरुण मुली यांना एका खोलीत बंद करून तो एकटाच त्यांच्या अब्रूचं रक्षण करण्यासाठी उभा होता. त्याला पाहताच फकीरा म्हणाला, कोण आहे तो? मी हाय वाड्याचा मालक, रघु बामण तीक्ष्ण स्वरात म्हणाला. रघुनाथ बामण. बराच जीव धरलाय, फकीरा म्हणाला. आज या वाड्याचा मालक मी हाय. खजिना कुठं हाय? वाट सोडून बाजूला हो.
मी बाजूला सरणार नाही, रघु बामण पिसाट होऊन ओरडलं, आणि कोणाला पुढे येऊ देणार नाही असं म्हणून त्यानं हातातील तलवार झाडली. पोलादी पात्याला जोराचा हिसका बसून ते हत्यार थरारलं. फकीरा एकदम पेटला. हा बामण आपल्याला भीती घालीत आहे, आपल्या पुढं तलवार हसडीत आहे असं वाटून फकीरा उसळून पुढे धावला. कमरेची तलवार खसकन ओढून तो म्हणाला, तलवारीला मी डरणार नाही आणि खजिना लुटल्या वाचून मागं सरणार नाही. माझी वाट सोड. तो मरावा असं मला वाटत नाही. पर त्याला मरावं असं वाटतं ना व? तायनो पुढं होऊन म्हणाला आणि त्याला अडवून फकीरा खेकसला. कुठं आहे खजिना? तिकडे आहे, तुझ्या पाठीमागच्या खोलीत. बामणही तितक्या जोरात खेकसला. फकीराला आश्चर्य वाटलं. खजिना माझ्याजवळ असून हा त्या खोलीपुढं का उभा आहे? त्या खोलीत नक्कीच काहीतरी असावं असं वाटून फकीरानं विचारलं, तो तिथं का उभा? या खोलीत माझी बायका मुलं आहेत, बामण म्हणाला. आणि फकीराला त्याचा राग आला. तो दोन पावलं पुढे जाऊन म्हणाला, बामणा, तूच तेवढा बायको पोरांचा धनी आहेस नाही, आम्ही काय बोकडं पळालं ते? चल उघड ते दार. फकीराचा आवाज वाड्यात घुमला आणि त्या खोलीचं दार खाडकन उघडलं गेलं. रघु बामणाची बायको, भावजाय व दोन तरुण मुली अशा चौघी समोर येऊन उभ्या राहिल्या. रघुची पत्नी हात जोडून म्हणाली, बाबा, हा वाडा धुवून घेऊन जा, परंतु या दोन मुलींची लग्न झालेली नाहीत. मी पदर पसरून भीक मागते, आमची अब्रू. असं म्हणत त्या सर्व स्त्रिया आपापल्या अंगावरचे दागिने उतरून ठेवू लागल्या. तो सर्व प्रकार पाहून फकीराला बडबडून आलं. तो म्हणाला, आई थांब, मी खजिना नेणार आहे. तुम्हासनी ओरबडाय मी आलो नाही, कारण आबरू खाऊन उपाशी माणसं जगत नसत्यात. जावा, आपल्या घरात बसा. एवढ्यात खजिन्याच्या खोलीतून पिरा आला आणि म्हणाला, लोखंडी तिजोरी हाय, किल्ली नाही. किल्ली नाही असं ऐकताच फकीरानं रघुकडे पाहिलं आणि तो चटकन म्हणाला, किल्ली कोल्हापूरला असते. असं? फकीरा म्हणाला. मग असं करा, ती तिजोरी तशीच उचला आणि निघा. दांडगं धुड आहे ते, सावळा म्हणाला. आणि मग फकीरा विचार करून म्हणाला, माणसं घेऊन जावा आणि गावचा वडार सुतकी सकाट आणा. चला. सावळा, मुरा, बळी हे गावात गेले आणि वडार घेऊन आले. वडारानं आपल्या प्रचंड सुतकीचे घाव घालून तिजोरीचा बुकणा पाडला. 50,000 रुपयांचा ढीग लावला. रघुबामणाच्या वाड्यात त्याच्यासमोर फकीरानं ती तिजोरी फोडली आणि वडाराची मजुरी चुकवून 50,000 रुपये पोत्यात भरून बेडसगाव सोडलं. वारणेला नमस्कार करून ते सर्व लोक एका माळाला लागले होते. पुष्कळ चालून आल्यानंतर फकीरा थांबला आणि त्यानं सर्व रक्कम वाटून देण्याची सूचना केली. वाटण्या करण्यापूर्वी आपल्या गावच्या गोरगरिबांना मदत म्हणून दोन भाग काढून ते मांगवाड्यात व दुसऱ्या महारवाड्यात देण्याचं ठरवून उरलेली रक्कम सारखी वाटून दिली.
आणि मग आपापली रक्कम कमरेला लावून ते सर्व वाटेगावची वाट चालू लागले. गबऱ्या फकीराला घेऊन मोराप्रमाणे डुलत निघाला होता आणि आता पुढं काय होणार याचा विचार करण्याऐवजी आता आपली पोरंबाळं काही दिवस सुखात जगतील याचाच ते विचार करीत होते. परंतु त्याचवेळी रघुबामण आपल्या घोड्यावर बसून कोल्हापूरचा मार्ग कापीत निघाला होता. खजिना लुटला ही खबर सरकारात कधी एकदाची देतो असं त्याला झालं होतं. तो नाक फेंदारून घोड्याला सारखी टाच मारीत होता.